आज 29 मे 2025 आजची जिल्हांतर्गत बदली अपडेट या ठिकाणी आपण पाहणार आहोत. काल 28 मे 2025 काल महाराष्ट्र शासन ग्रामविकास विभाग यांनी एक पत्र काढलेलं आहे, तसेच शासन निर्णय काढलेला आहे. तो दिनांक 28 मे 2025 ला निर्गमन झालेले परिपत्रक आहे. प्रति मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व सर्व सीओ साहेबांना त्यांनी पत्र पाठवलेलं आहे. विषय असा आहे बघा, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया सन 2025. बघा, जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया कशी राबवायची, वेळापत्रक कोणतं घ्यायचं, त्या संदर्भात ग्रामविकास विभागानं पत्र पाठवलेलं आहे. या ठिकाणी आपण पाहूया. महोदय, उपरोक्त विषयाबाबत संदर्भातील पत्राच्या अनुषंगाने कळवण्यात येते की शासनाच्या दिनांक 28 मार्च 2025 रोजीच्या पत्रान्वये जिल्हा परिषद शिक्षकांच्या बदलीसाठी दिनांक 30 सप्टेंबर रोजी निश्चित केलेल्या पटसंख्येच्या आधारे, बघा, ज्या जिल्हांतर्गत बदल्या होणार आहेत त्या बदल्या 30 सप्टेंबर विद्यार्थ्याच्या पटानुसार केलेल्या पटसंख्येच्या आधारे मिळालेल्या संच मान्यतेनुसार, म्हणजे संच मान्यता 2024-25 संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त जागा दर्शवण्यात याव्यात अशा सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे संबंधित जिल्हा परिषदेकडे अद्ययावत असलेल्या संच मान्यतेनुसार बदली पोर्टलवर रिक्त पदांची नोंद तात्काळ करण्यात यावी. आणि ही प्रोसिजर सर्व जिल्हा परिषदांनी केली देखील. शासनाच्या दिनांक 7/11/2024 रोजीच्या जिल्हांतर्गत बदली वेळापत्रकानुसार, बघा, तो शासनानं 7/11/2024 ला जो परिपत्रक काढलं होतं जिल्हांतर्गत बदली वेळापत्रकाचं, ते तुम्हाला मी परिपत्रक दाखवतो बघा. त्यानुसार ते त्या वेळापत्रकानुसार बदल्याबाबतची कार्यवाही पूर्ण न झाल्यास त्याची संपूर्ण जबाबदारी संबंधित जिल्हा परिषदेची संबंधित जिल्हा परिषदेची राहील. बघा, त्यांनी जो 7/11/2024चा जिल्हांतर्गत बदलीचा वेळापत्रकाचा परिपत्रक काढलेला होता तोही मी तुम्हाला दाखवतो बघा. त्यानुसार त्या आपल्या जिल्हांतर्गत बदल्या पूर्ण करण्यात यावेत असं त्यांनी या ठिकाणी म्हटलेलं आहे बघा. तसेच माननीय न्यायालयाचे काही विशिष्ट आदेश असल्यास न्यायालयीन आदेशाचे पालन करण्यात यावे व माननीय न्यायालयाचा अवमान होणार नाही याची दक्षता घेण्यात यावी. या ठिकाणी साहेबांची सही आहे.
ग्रामविकास विभागानं हे परिपत्रक काढून त्यांची जबाबदारी पार पाडली.
आता 7/11/2024चा जो वेळापत्रकानुसार जिल्हांतर्गत बदलीचा वेळापत्रक आहे तो वेळापत्रक या ठिकाणी मी तुम्हाला दाखवतो बघा. हा बघा, 7 नोव्हेंबर 2024चा हा जो वेळापत्रक जिल्हांतर्गत बदल्याचे वेळापत्रक आहे, हा जो वेळापत्रक तुम्हाला दिसतो बघा, या वेळापत्रकानुसार आता कुठेही त्याचा ताळमेळ बसत नाही बघा. आता ह्या सर्व तारखा संपलेल्या आहेत, म्हणजे संवर्ग 1 साठी जे 28 एप्रिल ते 3 मे ह्याच्या 6 दिवसाचा गॅप दिलेला होता, म्हणजे 6 दिवस. नंतर शिक्षक संवर्ग भाग 2 साठी 4 मे ते 9 मे हा दुसरा टप्पा, चौथा टप्पा, पाचवा टप्पा, म्हणजे संवर्ग 1 ते संवर्ग 4 पर्यंत आणि टप्पा क्रमांक 7 अवघड क्षेत्रात रिक्त जागा भरणे 28 मे ते 31 मे. असा हा जो टाइम टेबल या ठिकाणी आपण पाहतोय बघा, हा टाइम टेबल यानुसार जे घ्यायचं म्हणतात तर त्याचा कुठेही ताळमेळ बसत नाही. आता या तारखा संपलेल्या आहेत, यानुसार घ्यायचं म्हटलं जिल्हांतर्गत बदली प्रक्रिया वेळापत्रकानुसार राबवायची म्हटलं तर हीच तारीख सर्व संपलेल्या आहेत. आता आज सर्व जिल्हा परिषद सीईओ साहेब ग्रामविकास विभागाशी संपर्क साधून त्यांचं आज मार्गदर्शन घेतील. या कोणत्या वेळापत्रकानुसार आपण नेमकं निश्चित बदल्या जिल्हांतर्गत बदल्या करायच्या त्याबाबत आज संध्याकाळपर्यंत कोणत्याही परिस्थितीत ग्रामविकास विभागाकडून जसा हा वेळापत्रक तुम्हाला दिसतो बघा, असा ग्राम विकास विभाग यांच्याकडून एक स्वतंत्र बदल्याबाबतचे वेळापत्रक बाबत एक स्वतंत्र परिपत्रक निघू शकते, काढू शकतात आज संध्याकाळपर्यंत. आजची मी तुम्हाला या ठिकाणी अपडेट दिलेली आहे. अशाच प्रकारचे व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.